सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. मित्रांनो, भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. ज्यांच्या मंदिरामध्ये मी बसलेलो आहे असे असलेले समर्थ सद्गुरू श्री शेगाव निवासी श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. तसेच मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या संत विचार यूट्यूब चॅनलवरती. या संत विचार यूट्यूब चॅनलवरील सर्व सदस्य मा नर्मदा मैया कृपांकित पंड पंढरीश पांडुरंग परमात्म्याचे सर्व भक्तगणांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. आजचा जो मी हा व्हिडिओ बनवत आहे, या व्हिडिओमध्ये अक्षरशः बालकीर्तनकारांबद्दलची जी काही त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे, असे असलेले शास्त्री महाराज यांचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती प्रथमच हजेरी लावत असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्णाचे असतात. महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी आपल्याला साठी बनवत असतो. तर आजचा जो मी हा व्हिडिओ बनवत आहे, या व्हिडिओमध्ये वारकरी संप्रदायाची जी काही कीर्तन पद्धती आहे, कीर्तन प्रणाली आहे, ती कीर्तन प्रणाली आपण ज्यावेळेस जोपासतो, कीर्तन पद्धती ज्यावेळेस आपण जोपासतो तर ती काही नियमाच्या आतमध्ये राहून आपण जोपासली पाहिजे. कीर्तनकाराचं वय पाहावं, कीर्तनकाराची साधना पाहावी, कीर्तनकाराचा अभ्यास पाहावा, कीर्तनकाराचं वय पाहावं. या चारही गोष्टींचं एकीकरण झाल्यानंतर त्या कीर्तनकाराचे तुम्ही पाय धुवून पाणी पिलेत तरीही हरकत नाही. पण तुम्ही जर बाल कीर्तनकार घेतलात, ज्याला ज्या मुलाला स्वतःचं नाक पुसण्याची सुद्धा पद्धती माहिती नसल, नाक साफ करावं काय करावं हे जर आपल्याला माहिती नसल तर आपण अशा महाराजांच्या गळ्यामध्ये हार घालणं कितपत योग्य आहे? समाज भरकटल्यासारखं करतोय, परत वारकरी संप्रदायाला नाव ठेवण्यासाठीही समाज गालबोट लावतोय. त्या समाजाला सडीतोड उत्तर दिलेलं आहे. भल्या माणसांनो, कमीत कमी त्या मुलाची, त्या माणसाची पात्रता पहा. तो मुलगा किती वयाचा आहे, त्याने अभ्यास किती केलाय, त्याने तीर्थवारी तीर्थक्षेत्राचं दर्शन किती वेळा घेतलंय, पायीवारी केली का, पंढरपूर आळंदी देवाची पंढरपूर किती वेळा वारी केली, नाथ महाराजांच्या कधी षष्टीला गेलाय का, समाधी सोहळा केलाय का, अजून आपलं त्र्यंबकची वारी केली का, ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा केली का, सगळा अभ्यास करून मगच कीर्तनकार बोलवा. कीर्तनकार एका अंगाने कमकुवत असू द्या, गायन येत असेल सांगता येत नाही, वादन येत असेल सांगता येत नाही, पण संतांच्या साहित्याचा उपासक असावा, असा कीर्तनकार निवडावा जो समाजाला परमार्थाचा पथिक बनून समाजाला आपल्या पथावरती मार्गक्रमण करू शकतो आणि समाज हा उद्धाराच्या मार्गाने जाऊ शकतो, असा कीर्तनकार गावात आणावा. कसा आणावा? चला मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. अक्षरशः हरिभक्तपरायण परमपूज्य आदरणीय गुरुवर्य पुंडलिकजी महाराज शास्त्री जंगले महाराज यांनी खंत व्यक्त केली. चला तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. पहा आचारसंहिता काय सांगते लहान मुलांना कीर्तन पद्धती करवत असताना. पहा हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायचं बरं.
तत्वज्ञानाची कीर्तनकारणी कशी खेळणी केली हे तुम्हाला मला सांगायचं होतं. काय परिस्थिती, कीर्तन कोणी करायला, अरे व्याकरणाचं ज्ञान नाही, वेदांताचं ज्ञान नाही, काही अध्ययन केलं नाही, काही पाठांतर नाही, काही वाऱ्या केल्या नाहीत, काही कुठं काही दहा दहा वर्षाच्या पुरी कीर्तन करायला लागल्यात. आणि एवढा डामडोल त्यांचा समाज काय बिचारलाय का, त्याला शेण खातोय, काय करतोय काय. त्या पुरींचे एवढे आहे ते फुलं, त्या गाड्या आणि त्यांच्या पुढे ते हरण तुरेन, त्यांचे ते काय लाडन करा चांगलंय, पण ती पात्रता तर पहा भल्या माणसं. काही साठ सत्तर तिचं वर्ष वय झालं असेल, तिनं खूप अध्ययन केले असेल, मीराबाईसारखी मुक्ताबाईसारखी असेल तर करा, काय अडचण नाही. बाई काय कमी आपल्याला असं थोडं समजायचं काय कारण नाही. पण अशी गोष्ट होती ती का पात्रता नसताना, अरे व्याकरणाचं ज्ञान नाही, व्याकरण शिकावं लागतं, संगीत शिकावं लागतं, गायाची लय कंड आहे ना तुला, संगीत शिक ना. कुणीकडे काय बुर दुर्गा म्हणतो भोपच्या ताना मारतो, देश म्हणतो कशा याच्या हंसध्वनीच्या ताना मारतो, कुणीकडे बी काय ओरडतो तू, मोकार आहे काय तुला. जे करायचं त्याचा अभ्यास करावा माणसाने, अभ्यास करावा, पात्रता निर्माण करावी मग करावं. व्याकरणाचं ज्ञान नाही, वेदांताचं ज्ञान नाही, लागला कीर्तन करायला, का करतो आणि कशा करता करतो, त्याचं ज्ञान कुठं उतू आलंय मला हे काही कळायला तयार नाही. पण जाऊ दे आपल्याला काय आता एवढं मी एकटा काय करणार आहे.
व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहिलाच आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या मनात प्रश्न येत असेल की महाराजांनी हे का बोललं, महाराजांनी असं नाही बोलायला पाहिजे, तसं नाही बोलायला पाहिजे. पण महाराज हे वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ आहेत. आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तीने आपल्या लहान मुलांना समजावून सांगणं हे त्यांचं कर्तव्य असतं. हरिभक्तपरायण परमपूज्य आदरणीय गुरुवर्य सर्व अहिल्यानगरचं श्रद्धास्थान असलेले वेदांत वाचस्पती हरिभक्तपरायण पुंडलिकजी महाराज जंगले शास्त्री डोंगरगण यांनी या ठिकाणी उपदेश केलेला आहे समाजाला. समाज हा वारकरी संप्रदायाला बदनाम करण्यासाठी पुढे आलेला आहे. समाजाने स्वतःचा उद्धार करायचा सोडून दिलंय, पण वारकरी संप्रदाय कसा बदनाम होईल याच विचाराने पाऊल टाकत हे छोटे छोटे कीर्तनकार आणत आहेत. त्या छोटे छोट्या कीर्तनकारांचं वय पहा, त्यांची साधना पहा, ते काय करतात, त्यांनी काय केलं पाहिजे. तुम्ही ते बाहुलीचा खेळ नाही, बाहुली उचलायची लहान मुलाच्या हातात द्यायची किंवा लहान मुलगा बोलवायचा, त्याचं गोड कौतुक करा, तो अभ्यास केलाय की नाही हे पहा. पोपटपंची चालू जमत नाही, तुम्ही त्याच्या आहारी जाताल तर तो मुलगा पुढे जाऊन अभ्यास करू शकत नाही. फक्त त्या ठिकाणी कोणाचे तरी कॉपी करल, समाजाला हसवेल, समाजाला रडवेल, समाजाचं मनोरंजन करेल, पण परमार्थिक हा नाही जो समाजाचं मनोरंजन करेल. परमार्थिक तोच माणूस आहे जो समाजाला काहीतरी वेगळ्या प्रकारे मार्गदर्शन करून परमार्थ पथिक बनवतो आणि स्वतःच्या कल्याणाचा मार्ग हा समाजाला देत असतो. म्हणून व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.